नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉग सुरुवात. आधी तुम्हा सर्वांना सस्ने प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये, आपली मीराताई. मित्रांनो, जायचंय तीस, तर बघा वीस, अजून दहा माळे. आलो आपण बाहेर. चला आता आपण आपल्या घरी चाललो. आता येणार आहे ग्राउंड फ्लोर. Ground floor.
पण दोन आहेत त्या मम्मी.
खूप छान एरिया आहे मित्रांनो, कल्याण सिटी.
पुढे पुढे चालू नको.
नाही नाही, मी हळूहळू चालते. स्किप न करता माझा व्हिडिओ पाहतात त्यामुळे तुमच्या मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. हे पहा, अजून सगळं अजून हे असंच आहे. आता हे आपलं किचन आवरलं बरं का सगळं. काही काही अजून आणखीन आहे खालचा पसारा लावायचा, तर हे पण काम असं राहिलेलं आहे. थोडं थोडंसं म्हणजे असं आवरले सगळं म्हणायचं, पण थोडंफार कामं राहिलेली आहेत. आणि अजून पाईप पाण्याची फिटिंग करून घ्यायची आपल्याला. फॅन बंद करते. आपली दिदी गेली बघा. पूजा वगैरे आपली आवरलेलं आहे. मशीन अजून फिटिंग केली नाही. कालपासून हाताने कपडे धुतले, तर हाताने कपडे धुतले ना वाळत नाही आहेत लवकर असं. बाकी काय असं लावायचे राहिलेत आपल्याला सामान, बरंच सामान लावायचं राहिले अजून. काय नाही आता एवढंच आहे, पण ह्याला पण वेळ लागेल. हे कपडे कसं व्यवस्थित लावावं लागतील, व्यवस्थित स्व चांगले स्वच्छ कपडे आहेत हे सगळे. कामं कामं कामं. हे हा पहा पसारा, हा पहा पसारा. कपडे अजून हे भिजत घालतात. तर मी इथं हातानेच धुणार, मी नाही वाट बघणार कधी मशीन लावेन, त्याला पण वेळ भेटत नाही, साधं झोपायला पण वेळ भेटत नाही, एवढी मुलं पण बिझी आहेत. हा पहा इकडचं पण काय लावलं आहे. आता ही अशी गादी उभा केली तर उभं राहावं लागतं म्हणून उभाच करून ठेवलेली आहे. हे बघा, हे सगळं अजून थोडंसं राही लावायचं, हे द्यायचं आहे, हे ब्राह्मणाला द्यायचं आहे, त्यांनी आणलेलं आहे. सकाळी थोडंफार मी असं आवरते माझं सकाळी निय नियम जे आहे आपलं ते हे एवढं स्वच्छ केलं. बाहेर दिवा शांत होतो म्हणून मी घरात लावलेला आहे.
पहा आजची आपली रांगोळी, आजची रांगोळी आपली एवढीच पुरेशी आहे आपल्याला, एवढीच जागा आहे रांगोळी काढायला. आणि पायी ते लगे लिफ्टच आहे इथे, तर पुढे रांगोळी काढता. आणि हवेमुळे दिवा पण विजतो. लिफ्ट इकडे लिफ्ट आहे आणि ह्या साईडला इकडे शांत हे हवेमुळे आपला दिवा शांत होतो. दिवा मी घरातच लावलाय. आपला दरवाजा बंद झाला. मुलांना जास्त त्रास होतोय, झोप नाही. काल एक दीड वाजेपर्यंत तिकडेच होते ते, घर धुवून वगैरे काढलं, साफसफाई केलं. आम्ही काल आम्ही आणि काय जरा मध्ये आड मध्ये जरा जा असं म्हटलं होतं मी येते म्हणून, बाहेर पण जाऊन आले. ते नसते गेले तर जरा बरं, म्हणजे जरा वेळ भेटला असता घरामध्ये, तरी पण काल एवढं आवरलं. आणि तुम्हाला सांगू एकदम सतत काम सतत काम, माणूस पेंगळून जातं. आता आपली दीदी गेली बरं का, आपली दीदी गेली कॉलेजला, आता येईल, कॉलेजचं काहीतरी पाहायला गेली ती, आता येईल, फोन केलेला. अर्धा ब्रिजवरचा अर्धा रस्ताच वाहून गेला आहे आमच्या साईडचा, तर सॉरी व्हॉट्सअपला पण आलेला आहे. तर मित्रांनो मी मीराताई तुमची रजा घेते, इथंच थांबते. पुन्हा रुजवणार आहे नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.